Santosh Deshmukh यांना न्याय मिळाला पाहिजे अशी भावना, अशी मागणी या मोर्चामधून केली जाते. 19 दिवस झाले Santosh Deshmukh यांची हत्या होऊन मात्र त्यांचे आरोपी अद्यापही मोकाट आहेत, त्यांना अटक करण्यात आलेली नाही आणि याच गोष्टीचा निषेध करण्यासाठी आणि त्यांच्या आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. बीडमधील आंबेडकरांच्या पुतळ्याजवळून, चौकाजवळून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं जाणार आहे. Santosh Deshmukh यांच्या आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी केली जाणार आहे.
हॅलो, ते चर्चा करतायत संभाजीराजे
बीडमधील मस्साजोगचे Sarpanch Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती. या प्रकरणी अनेक आरोप प्रत्यारोप देखील सुरू आहेत. सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांवर आरोप केले जातात आणि विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवर, मात्र Santosh Deshmukh यांचे मारेकरी हे अद्यापही मोकाट फिरतायत आणि याच घटनेचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा सुरू आहे.
हॅलो, आवाज येतोय? हे राजे आहेत ना, पीडित कुटुंब आलेलं आहे, पीडित कुटुंबाशी ते चर्चा करत आहेत. पीडित कुटुंब आहे ना, त्यांच्यासोबत चर्चा निघाले आता ते सोबत, ठीक आहे ना?
Santosh Deshmukh यांचे कुटुंबीय देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. Santosh Deshmukh यांची पत्नी, मुलगी आणि भाऊ या मोर्चामध्ये सहभागी झालेत.
कुटुंबीय आहेत माझ्यासोबत, कुटुंबीय मोर्चामध्ये सहभागी झाले.
आपल्या बाबांना न्याय मिळावा त्यांचे
खर तर मोर्चामध्ये सहभागी झालात, अनेक जण या मोर्चामध्ये सहभागी झाला, काय भावना आहे?
समाज भावना आहे, सगळ्या समाजाची भावना आहे, न्याय भेटला पाहिजे म्हणून.
हा, तर दीदी, कशा पद्धतीने मोर्चामध्ये तुझ्या आव्हानानंतर अनेक जण सामील झालेले आहेत?
मी सर्वांचे आभारी आहे आणि तुम्ही असेच सोबत आमच्या राहा. न्याय मिळूस तर नाही तर आम्हाला पुढे पण तुमची गरज आहे. तुम्ही असेच आमच्या सोबत राहा. विराज पुढे ये.
मागील काही दिवसापासून तुम्ही मागणी देखील केलेली होती, त्या मागणीप्रमाणे आज अनेक जण रस्त्यावर देखील उतरल्याचं पाहायला मिळत आहे.
चला ताई.
कशा पद्धतीने काय आता मागणी असणार आहे?
नंतर तिथे जाऊन द्यायचंच आहे आपल्याला बाईट.
कुटुंबातील हे सगळेजण सदस्य मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. Beed जिल्ह्यामध्ये Santosh Deshmukh यांच्या मृत्यूनंतर 19 दिवस उलटले, त्यानंतर हे सगळेजण आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. थेट आता पीडित कुटुंब देखील आता या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. कृष्ण बुर्गे, Zee 24 तास, Beed.
तरी दृश्य आहेत बीडमधली. बीडमध्ये हा मूकमोर्चा निघालेला आहे. Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वपक्षीय नेत्यांनी या मोर्चाचं आयोजन केले आणि अनेक नेते मंडळी या मोर्चामध्ये सहभागी झालेत. छत्रपती संभाजीराजांनी देखील या मोर्चामध्ये सहभाग घेतलेला आहे. काळापूर्वीच आपण त्यांच्या Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांच्या देखील भावना ऐकल्या. आपल्या वडिलांना न्याय मिळावा आणि त्यांचे मारेकऱ्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी त्यांच्या मुलांनी व्यक्त केलेली आहे. त्यांची बायको आणि त्यांचा भाऊ देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. Santosh Deshmukh यांना न्याय मिळालाच पाहिजे अशी भावना या मोर्चेकरांनी व्यक्त केलेली आहे.
आक्रमक पद्धतीने तुम्ही देखील हा मुद्दा मांडलेला आहे.
नाही नाही, मानवतेला काळिंबा फासणारी घटना आहे. जातीच्या पलीकडे माणुसकी आणि मानवता फुले शाहू बाबासाहेबांच्या maharashtra त जिवंत आहे आणि सामाजिक सलोख्याचा हा maharashtra टिकला पाहिजे यासाठी मी मोर्चात आहे. संतोष देशमुखचा क्रूरपणे हत्याकांड झालेलं आहे. 20 दिवस झालं तरी आरोपी अटक होत नाहीत. त्यांचा मुख्य जो मोरके आहे तो कोण दाऊद इब्राहिम लागला का कोण गुंडा लागला, त्याचा असणारा इथं अटक का झाली नाही? पुन्हा त्यांच्या बापाला मंत्रीपद मिळतं. त्याच्यामुळे हा सुनियोजित maharashtra अशांत करण्याचा कट दिसतोय, ते आम्ही होऊ देणार नाहीत. संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना हा मोर्चा झाल्यावर 12 तासात अटक झाली पाहिजे, कारण संतोष देशमुखने बौद्ध समाजाच्या अशोक सोनवणे या सेक्युरिटीला वाचवा गेला होता. तो जातीचा मुद्दा नाही, जर बौद्ध समाजाच्या सेक्युरिटीला वाचवा गेला म्हणून त्याचा हत्याकांड झाला.
मनोज जरांगे पाटील असं म्हणालेत की हे मोर्चे आता maharashtraभरात निघतील.
नाही, मग मोर्चे maharashtraत निघतील, आम्ही त्या सहभागी होऊ, परंतु शासनाने सुद्धा कायम मोर्चे निघतील आणि काहीच होणार नाही याच्यात राहू नये, कारण अनेक हत्याकांड आम्ही बघितलेत. हे क्रूरतेचं हत्याकांड आहे आणि ते वाल्मिक कराड जे मास्टर माइंड आहेत त्यांच्यावरती इनाम का घोषित होत नाही? तुम्हाला अटक होत नाही तर 1 कोटीचा इनाम घोषित करा, वॉन्टेड म्हणून फोटो लावा. का फोटो लागत नाही त्याचे वॉन्टेड म्हणून? याच्यामध्ये आरोपीला पाठीशी घातलं जातंय.
हे होते दीपक केदार, आरोपीला पाठीशी घातलं जात असल्याचा आरोप ते करत आहेत. तर आम्ही ज्या ठिकाणी मोर्चा होईल त्या ठिकाणी सहभागी होणार असल्याचं देखील ते स्पष्ट करत आहेत. विष्णू बुर्गे, Zee 24 तास, Beed.
तर आपण ही दृश्य पाहतोय, Beed मधली थेट दृश्य Zee 24 तासवर पाहतोय. सर्वपक्षीय मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चाला सुरुवात सुद्धा झालेली आहे. सर्वपक्षीय नेते या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. Sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आरोपीला तात्काळ अटक करा, त्यांना फाशीची शिक्षा द्या आणि आम्हाला न्याय द्या अशी मागणी हे सर्व मोर्चेकरी करत आहेत. Santosh Deshmukh यांचं कुटुंब सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेलं आहे. ही दृश्य आपण पाहतोय. संभाजीराजे छत्रपती त्याचबरोबर राष्ट्रवादीचे इतर नेते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. संदीप क्षीरसागर पोहोचलेले आहेत. सुरेश धस सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. हातामध्ये प्रत्येकाच्या फलक आहे.
सरकार हा असंतोष पहा आणि आम्हाला न्याय द्या अशी मागणी करण्यात आलेली आहे. गावकरी आक्रमक झालेले आहेत. मोठ्या संख्येनं महिला सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. हातामध्ये काळ्या फिती बांधून, काळे झेंडे घेऊन, त्याचबरोबर काळ्या साड्या घालून महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. मोर्चाला सुरुवात होण्यापूर्वी महिलांनी आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळाला. काहीही झालं तरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, सरकारने आमचा आक्रोश पाहावा अशी मागणी या महिलांनी केलेली होती. मोठ्या संख्येने इथं गावकरी आणि कार्यकर्ते जमलेले आहेत. Sarpanch Santosh Deshmukh यांची क्रूर हत्या झालेली होती आणि या विरोधात आता ही संतापाची लाट आपण पाहतोय.